गोवंडीतील रफिक नगर मध्ये शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. शिवसेना मानखुर्द छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा वॉर्ड क्रमांक एकशे चौतीसच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा तीसच्या सुमारास माजी नगरसेविका रेश्मा नेवरेकर यांच्या शुभ हस्ते बाबे रेहमत मस्जिद जवळ, गायक मोहम्मद रफी नगर, शिवाजीनगर, गोवंडी, मुंबई येथे करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये शाखा क्रमांक एकशे चौतीसचे शाखा प्रमुख सिराज शहा, शाखा समन्वय शेर अली सिद्दीकी, वरिष्ठ शिवसैनिक अशोक लोखंडे, युवा नेता आझम शेख गुड्डू तसेच अनेक पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते उपस्थित होते.
पाहायला गेलं तर इथे आपल्या पहिली गोष्ट शिंदे साहेबांचा प्रचार एवढा करायची काही गरज नाही, कारण त्यांचं नावच एवढ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि त्यांचं नाव आणि त्यांची जी काम करण्याची जी तरा आहे आणि त्यांनी त्या प्रकारे आज काम केलेलं आहे, तर लोकांना सांगायची काही गरज नाही लागली. आणि इथे आज एवढ्या समाजवादी पार्टी आणि राष्ट्रवादी वगैरे या सगळ्यांच्या विरोधात आज एकनाथ शिंदे साहेबांचे जे कार्यालय खोलले गेलेलं आहे, लोकांना एक विचारपूर्वक कार्यालय की या इथून आपल्याला कोणत्या करा- प्रकारची कामं करायची आहे, कोणत्या प्रकारची कामं केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा लोकांना विचार करायची आता संधीच नाही ते. कारण काय, एकनाथ शिंदे साहेबांनी जे आज मला या विभागामध्ये काम करण्याची जी संधी दिली आहे, त्या संधीमध्ये मी आज ते लोकांचं सोनं करते की आज प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये आज जे लोकांची कामं होत आहेत, त्या कामांमुळे लोक आज खूप खुश आहेत की ते आज बघत नाही की कोणते पक्ष आणि कोणतं काय आहे, फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं ते तीर कमान, एक धनुष्यबाण त्यांना डोळ्यासमोर दिसतंय आणि त्याच्या मार्फत मी आज रेश्मा नेवरेकर आज त्यांना मी त्यांच्या ओळखीमध्ये आहे आणि अशा प्रकारे त्यांचा मला प्रतिसाद मिळाला. आणि आज स्वतःहून खूप म्हणजे आज या विभागातले जे मुस्लिम समाज आहे, मुस्लिम बांधव आहेत, आज ते स्वतःहून आज आपल्या प- पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि ते मनापासून प्रवेश केला आहे आणि त्यांचा मी खूप खूप आभार आभार व्यक्त करते आणि त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी आज त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि माझ्या संघटना वाढवायला त्यांनी आज हातभार जो लावलाय ते असेच लावत राहतील आणि माझ्यासोबत काम करतील आणि येणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये ते मला मदत करून आज ही माझा जो हा विश्वास आहे तो विश्वास कायम राखतील हे मी सगळ्यांना अ, विनंतीपूर्वक कहून मी आज माझे
आणि अ, सामाजिक कार्य म- आम्ही जवळजवळ दोन हजार दहा अकरा पासून करत आहोत. दोन हजार बाराला रेश्मा नेवरेकरजी इथे भरघोस मताने नगरसेवक म्हणून निवडून आले. त्याच पद्धतीने तेव्हापासून आमचं कार्य चालू आहे, ते चालूच आहे. आता शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये आम्ही गेल्यानंतर अजून इथे काम वाढवलेलं आहे, अजून जनसुविधेची कामं चालू आहेत. हे सगळे सिराज भाई, इम्तियाज भाई.
म- मुस्तफा भाई, शेरूभाई, हे सगळे लोक आम्हाला साथ देत आहेत. समीर भाई, या सगळ्यांच्या सहकार्याने इथे जनतेची कामं चालू आहे, ती अजून पुढे चालूच ठेवू. आणि अशाच प्रकारे कुठलाही कसलाही भेदभाव न करता, कोणाशी भेदभाव न करता सगळ्या पक्षाच्या लोकांच्या, गोरगरीब माणसांची, कार्यकर्त्यांची, सगळ्यांचीच कामं आम्ही करत आहोत आणि करत राहू. आणि ह्याच पद्धतीने इथे शिंदे साहेबांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आहे, हा एक आमचा इथे आहे, तो प्रामाणिकपणे करतो.